आणि आता बातमी आहे काँग्रेसच्या बैठकीसंदर्भात. गुरुवारी काँग्रेसची बैठक आणि त्याबरोबर स्नेहभोजनाचंही आयोजन करण्यात आलेलं आहे. विधान परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मुंबईत संध्याकाळी सात वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आता विधान परिषद असो, विधानसभा असो, या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता सर्वच राजकीय पक्ष सक्रिय झालेले पाहायला मिळत आहेत. बैठका घेताना दिसतायत, भेटी घेताना दिसतायत. त्याचबरोबर जे नेते मंडळी आहेत, पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत त्यांना सूचना देताना दिसतायत, रणनीती आखताना दिसतायत. तर याच पार्श्वभूमीवर गुरुवारी काँग्रेसची बैठक असणार आहे आणि या बैठकीसोबत स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या बैठकीत विधान परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा होणार आहे. मुंबईत संध्याकाळी सात वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, काँग्रेसची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीत कोणकोणत्या विषयावर चर्चा होणार आहे? विधानसभा निवडणुकीच्या, विधान परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय रणनीती आखली जाईल काँग्रेसच्या वतीने?
अगदी बरोबर प्रज्ञा, बघायला गेलं तर काँग्रेसकडनं स्नेहभोजनाचा कार्यक्रम जे आहे आज संध्याकाळी करण्यात आलेला आहे. हे जे आमंत्रण आहे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या मार्फत जे आहे देण्यात आलेलं आहे आणि आज संध्याकाळी हॉटेल इंटरनॅशनल या ठिकाणी संध्याकाळी सात वाजता सर्व काँग्रेसचे नेते जे आहेत ते भेटणार आहेत.
जी
अर्थातच परवा म्हणजेच बारा तारीख रोजी विधान विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी जे आहेत निवडणुका होणार आहेत, ज्याच्यामध्ये बारा उमेदवार आहेत आणि त्यामुळे आपली मतं कुठे फुटू नये किंवा अजून कुठला आमदार फुटू नये या अनुषंगाने प्रत्येक प्रत्येकच पक्ष जे आहे नियोजन करत आहे.
जी शुभम, हॉटेल पॉलिटिक्स जे खेळ हॉटेल पॉलिटिक्स जे होतं नेहमीच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, निवडणुकीच्या दरम्यान, ते हॉटेल पॉलिटिक्स टाळण्यासाठी काँग्रेस कोणती पावलं उचलेल?
अर्थातच आज स्नेहभोजनाचा जो निरोप आहे तो आपल्यापर्यंत आलेला आहे काँग्रेस पक्षाकडनं. अर्थातच अजून आज रात्री जे आहे काही बदल असतील तर ते दिसून येते येतील हॉटेल पॉलिटिक्स बद्दल, कारण की सगळे आमदार एकत्रित ठेवणं आणि आपली मतं एकत्रित ठेवणं हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे प्रत्येक पक्षासाठी, कारण की आपण बघायला गेलं तर बेरीज कुठेतरी आहे ती जुळताना दिसून येत नाहीये महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी.
जी
आणि त्याच अनुषंगाने हे सुद्धा महत्वाचं आहे की बेरीज जरी जुळून येत येत नसलं तरी जेवढं मतं आहेत तेवढी तरी निश्चित आपल्याकडे ठेवावी, अशा पद्धतीचं नियोजन जे आहे काँग्रेस पक्षाकडनं करून येताना दिसत आहे. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.